नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जिल्हा परिषद आरोग्य विभाग अंतर्गत नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या जाहिरातीचा PDF जो आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सदर PDF पुन्हा एकदा वाचायचं असल्यास वाचू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर आपण बघू शकता, ही जी जाहिरात आहे ती मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद pune यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुमची जिल्हा परिषद किंवा तुमची जिल्हा जो आहे तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या जिल्हा परिषदेची किंवा तुमच्या जिल्ह्याची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. तर संपूर्ण जाहिरात आपण पाहूयात, कुठली कुठली पदे भरली जात आहेत, पात्रता काय सांगितलेली आहे, फीस किती आहे, शेवटचे दिनांक काय आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती NHM अंतर्गत नॅशनल आयुष मिशनची ही जाहिरात आलेली आहे. NHM अंतर्गत हा एक प्रोग्राम आहे, राष्ट्रीय आयुष अभियान. ज्या पद्धतीनं NHM जाहिरात प्रसिद्ध करते त्याच पद्धतीनं नॅशनल आयुष मिशन म्हणजेच राष्ट्रीय आयुष अभियान ही जाहिरात 11-11 महिन्यांच्या करारावरतीच प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 11 महिने 29 दिवसांचा हा करार असतो. यानंतर तुमचे काम त्यांना समाधानकारक वाटलेच तर ते त्या ठिकाणी तुमचा करार एक्सटेंड देखील करू शकतात. यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा होत नाही, मुलाखत होत नाही, केवळ तुमच्या शेवटच्या वर्षीच्या मार्क्सवरती या ठिकाणी तुमची निवड प्रक्रिया राबवली जात असते. फक्त जी डॉक्टर लेवलची पदे आहेत त्यासाठीच या ठिकाणी मुलाखत NHM अंतर्गत किंवा नॅशनल आयुष मिशन अंतर्गत घेतली जात असते. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती 29 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध केलेली आहे. परंतु या जाहिरातीची अर्ज करण्याची सुरुवात जी आहे ती 30 एप्रिल 2025 पासून सुरुवात झालेली आहे. तर बघा मित्रांनो, जिल्हा आरोग्य सोसायटी जिल्हा परिषद pune अंतर्गत जिल्हा आयुष रुग्णालय औंध येथे खालील कंत्राटी रिक्त पदे संवर्गनिहाय भरावयाची आहेत. तर आता कोणती कोणती पदे आहेत, पात्रता काय वगैरे संपूर्ण माहिती पाहूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा मित्रांनो, एकूण 11 संवर्गातील ही पदे आहेत. पहिलं पद आहे वैद्यकीय अधिकारी युनानी PG, यासाठी एक जागा आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी ही जागा आहे. शैक्षणिक पात्रता MD Unani medicine मोलाजी ही पात्रता मागितलेली आहे. 30,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे वैद्यकीय अधिकारीच आहे, पण आयुर्वेद UG मधून आहे. यासाठी एक जागा आहे. BAMS शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. 28,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे वैद्यकीय अधिकारी होमिओपॅथी UG, यासाठी एक जागा आहे. BHMS शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. 28,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे वैद्यकीय अधिकारी युनानी UG, यासाठी एक जागा आहे. BUMS शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. 28,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे लेखापाल अधिकारी, यासाठी एक जागा आहे. BCom किंवा MCom Tally plus 3 years experience मागितलेला आहे. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. सहाय्यक मेट्रन यासाठी एक जागा आहे. BSc nursing plus 3 years experience सहाय्यक मेट्रन या पदासाठी मागितलेला आहे. 25,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतर नर्सिंग स्टाफ स्त्री यासाठी 2 जागा आहेत. GNM किंवा BSc nursing ज्या विद्यार्थ्यांचं झालेलं आहे ते विद्यार्थी नर्सिंग स्टाफ स्त्री या पदासाठी अर्ज करू शकतात. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे नर्सिंग स्टाफ पुरुष, यासाठी 3 जागा आहेत. GNM किंवा BSc nursing ज्यांचं झालेलं आहे ते विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतील. 20,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे पंचकर्म टेक्निशियन पुरुष, यासाठी एक जागा आहे. HSC म्हणजेच 12वी प्लस डिप्लोमा इन पंचकर्म ज्यांच्या शिक्षण झालेलं आहे ते विद्यार्थी पंचकर्म टेक्निशियन पुरुष या पदासाठी अर्ज करू शकतील. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे योगा इन्स्ट्रक्टर, यासाठी एक जागा आहे. BNYS ज्यांचं शिक्षण झालेलं आहे ते विद्यार्थी या ठिकाणी अर्ज करू शकतील. 28,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं शेवटचं पद आहे भांडारपाल कम क्लर्क, यासाठी एक जागा आहे. Any graduate plus MSCIT plus typing skill plus 1 year experience ज्यांच्याकडे असेल ते विद्यार्थी भांडारपाल किंवा क्लर्क या पदासाठी अर्ज करू शकतील. 18,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. तर आता बघा मित्रांनो, ही जी पदे आहेत ती कंत्राटी स्वरूपाची आहेत. 11 महिने 29 दिवसाच्या करारावरती तुम्हाला या ठिकाणी ऑर्डर दिली जात असते. आणि जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की तुमचं काम जर त्या ठिकाणी त्यांना समाधानकारक वाटले तर त्या ठिकाणी तुमचा करार जो आहे तो एक्सटेंड देखील केला जाऊ शकतो. त्याबाबतचीच माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि नियमित सेवेत सामावून घेणे किंवा शासनामार्फत सेवा संरक्षण किंवा त्यासंबंधी दावा करण्याचा अधिकार तुम्हाला असणार नाहीये. अर्जदार हा संबंधित पदासाठी शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या सक्षम असावा याबाबतची माहिती देण्यात आली आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यासोबत आता बघा या ठिकाणी या जाहिरातीमध्ये बदल देखील होऊ शकतो जागेमध्ये. याचे अधिकार जे आहेत ते जिल्हा परिषद पुणे कार्यकारी अधिकारी यांच्याकडे राखून ठेवलेले आहेत. याबाबतची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अनुभवी व उच्च शैक्षणिक अर्हता धारकास प्राधान्य दिले जाईल अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. तुम्ही संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. याची जाहिरातीची लिंक जी आहे ती पुणे ZP या वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील तुम्हाला पाहायला मिळेल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर आता सदर जाहिरातीतील पदांसाठी वयोमर्यादा काय देण्यात आलेली आहे? खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 38 वर्ष व राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 43 वर्ष आणि तसेच NHM अंतर्गत जे कार्यरत उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 5 वर्ष वयोमर्यादा शिथिल असेल. तर आता जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की या जाहिरातीची कोणत्याही प्रकारची लेखी परीक्षा होत नाही, केवळ तुमच्या शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवरती निवड केली जात असते. तशाच पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. 13 नंबरचा मुद्दा बघा, उपरोक्त पदांकरिता निवड प्रक्रिया ही प्राप्त अर्जाच्या संख्येनुसार छाननी करून गुणाक्रमे यादी तयार करण्यात येऊन गुणवत्तेनुसार निवड करण्यात येईल. निवड समितीचा निर्णय अंतिम राहील. जर मित्रांनो तुम्ही या जाहिरातीतील पदांसाठी पात्र असाल तर तुम्हाला उमेदवाराने विहित नमुन्यातील अर्ज, गुणपत्रिका, जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर व इतर आवश्यक कागदपत्रांच्या स्वयं साक्षांकित छायांकित सत्यप्रतींसह आपले अर्ज ऑफलाईन पद्धतीने दिनांक 29 एप्रिल 2025 ते 14 मे 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळून भरून प्रत्यक्ष सादर करण्याचे आहेत. प्रक्रिया शुल्क अधिक शासकीय कर अदा केल्यानंतरच उमेदवाराचा अर्ज भरती प्रक्रियेकरिता गृहीत धरण्यात येईल. तर आता या सदर भरती प्रक्रियेसाठी तुम्हाला परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 150 रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 100 रुपये इतका शुल्क आकारला जाईल. आणि हा जो शुल्क आहे तो तुम्हाला डिमांड ड्राफ्ट म्हणजे DD स्वरूपात भरायचा आहे. कोणाच्या नावाने DD तयार करायचा आहे तर District Integrated Health and Family Welfare Society Pune यांच्या नावाने तयार करायचा आहे आणि तो अर्जासोबत जोडून अर्ज भरून त्यासाठी लागणारी संपूर्ण कागदपत्रे जोडून तुम्हाला सबमिट करायचा आहे. तर आता तुम्ही हा अर्ज तुमचा कुठे सबमिट करणार तर याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. सदर भरती प्रक्रियेकरिता 14 मे 2025 पर्यंत आवक जावक कक्ष, जिल्हा आयुष रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, आवार, औंध, पुणे येथे कार्यालयीन वेळेत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत शासकीय सुट्टीचे दिवस वगळून प्रत्यक्ष स्वीकारले जातील. त्यानंतर अर्जाची छाननी करून उमेदवारांची पात्र किंवा अपात्र यादी इत्यादीबाबत सविस्तर तपशील वेळोवेळी पुणे जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर www.punezp.gov.in वर प्रसिद्ध करण्यात येईल. तर आता बघा मित्रांनो, ही निवड प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. पदासाठी आवश्यक जे क्वालिफाईंग एक्झाम मधील गुण आहेत, अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे या ठिकाणी अधिकतम गुण 50 गुण दिले जातील. त्यानंतर पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा जर अधिक शैक्षणिक अर्हता असेल त्यासाठी 20 गुण दिले जातील. संबंधित पदाशी निगडीत तुमच्याकडे कोणता अनुभव असेल त्यासाठी 30 गुण दिले जातील. अशा प्रकारे 100 गुणांची तुमची मेरिट लिस्ट या ठिकाणी लावली जात असते. त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी संबंधित उमेदवारांनी अनुभवपत्रामध्ये नमूद केलेल्या कालावधीसाठी संबंधित संस्थांनी अदा केलेल्या मानधनाची पावती व बँक स्टेटमेंट जोडणे आवश्यक आहे. खालीलप्रमाणे आवश्यक असलेल्या मूळ कागदपत्रांच्या साक्षांकित व छायांकित प्रती अर्जाच्या सोबत जोडाव्यात याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तुम्ही पाहून घेऊ शकता. तर सर्वात शेवटी हा अर्जाचा नमुना आहे. हा अर्जाचा नमुना व्यवस्थितरित्या भरायचा आहे. यासाठी लागणारी संपूर्ण शैक्षणिक कागदपत्रे, अनुभवाची कागदपत्रे जोडायची आहेत, DD जोडायचा आहे आणि दिलेल्या पत्त्यावर 14 मे 2025 पर्यंत तुम्ही स्वतःचा अर्ज त्या ठिकाणी प्रत्यक्ष सादर करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही जाहिरात होती. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या शंकेचं निरसन 100% केलं जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.